आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. भाजपकडून मुख्यमंत्रीपदाचा चेहरा दोन डिसेंबर रोजी स्पष्ट होणार आहे. भाजपचा गटनेता दोन डिसेंबरला निवडला जाणार असून दुपारी एक वाजता विधानभवनात गटनेता निवडीसाठी भाजपची बैठक होणार आहे. या बैठकीला भाजपचे सर्व आमदार उपस्थित राहणार आहेत. दरम्यान महायुतीतील सर्वच मित्रपक्षांच्या गटनेत्यांची निवड झाल्यानंतर आता भाजपचा गटनेता कधी निवडला जाणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. त्यामुळे भाजपचा गटनेता म्हणून कुणाची निवड होईल याची देखील राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे. दुसरीकडे जाण्याच्या मुख्यमंत्रीपदाच्या शपथविधी सोहळ्याची तयारी सुरू झालेली आहे. एक डिसेंबर पाच डिसेंबर रोजी दुपारी एक वाजता मुंबईतील आझाद मैदानावर हा शपथविधी सोहळा संपन्न होणार आहे. या सोहळ्याला पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शाह यांच्यासह अनेक राज्याचे मुख्यमंत्री व बडे नेते उपस्थित राहणार आहेत. सत्ता स्थापनेच्या पार्श्वभूमीवर नागपूरमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कोर कमिटीकडूनही महत्त्वाची बैठक घेतली जाते. त्यामुळे राज्यातील सरकार स्थापनेपूर्वी हालचालींना गती झाल्या असून भाजपकडून मुख्यमंत्री पदाची शपथ कोण घेणार हे लवकरच स्पष्ट होईल. विशेष म्हणजे विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनीही या वृत्ताला दुजोरा दिलाय.